चेहऱ्यावरील वांग म्हणजे नेमकं काय असतं? चेहऱ्यावरील वांग कसे घालवायचे? तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चेहऱ्यावरील वांग म्हणजे नेमकं काय जाणून घेऊयात. सुंदर आणि डागविरहित चेहरा कुणाला नको वाटतो, पण अनेक वेळा चेहऱ्यावर डाग, व्रण, वांग होण्याच्या समस्या होतात. याला pigmentation किंवा वांग असंच म्हणतात. hyperpigmentation किंवा वांग त्वचेवर पडणाऱ्या पॅचला म्हणतात, ज्यामध्ये त्वचा आपल्या आसपासच्या भागापेक्षा जास्त गडद रंगाची होत जाते. वांग हे अनेक प्रकारचे होऊ शकतात, ज्यामध्ये एज स्पॉट्स, मेलजांबा आणि स्किन प्रॉब्लेम झाल्यानंतर होणारे हाय pigmentation यांचाही समावेश असतो. तर हे चेहऱ्यावरील वांग आणि सुरकुत्या दूर करण्यासाठी उपाय काय आहेत पाहूयात. नंबर 1, कच्चा बटाटा. वांगच्या समस्येवर तुम्ही कच्चा बटाटा नक्कीच वापरू शकता. कच्चा बटाटा अर्धा कापून घ्या आणि त्यावर पाण्याचे थेंब टाका आणि वांग असलेल्या त्वचेवर हा बटाटा लावा आणि त्यानंतर ते सुकू द्या आणि कोमट पाण्याने नंतर तुमचा चेहरा धुवून घ्या. महिन्यातून किमान 2-3 वेळा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता, तुम्हाला याचा फायदा होईल. नंबर 2, दही. वांगच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही दही देखील वापरू शकता. यावेळी तुम्ही एका वाटीमध्ये दही घ्या आणि त्वचेवर जिथे वांग आहे त्या जागी लावा. 20 मिनिटांनंतर चेहरा तुमचा स्वच्छ धुवून घ्या. नंबर 3, लिंबाचा रस. चेहऱ्यावर वांगच्या समस्येसाठी लिंबाचा रस देखील फायदेशीर आहे. लिंबाच्या रसामध्ये थोडंसं मध मिक्स करून ते वांग असलेल्या ठिकाणी लावा. 15 मिनिटांनंतर चेहरा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. हे मिश्रण तुम्ही दररोज देखील लावू शकता. नंबर 3, केळी. चेहऱ्यावर वांगच्या समस्या असतील तर तुम्ही केळी, दूध आणि मध ह्याचं एकत्रित मिश्रण करून तुमच्या वांग असलेल्या जागेवर लावू शकता. किमान 30 मिनिटं हे मिश्रण लावल्यानंतर चेहरा 30 मिनिटांनंतर कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. नंबर 4, तुळस. चेहऱ्यावरील वांग काढण्यासाठी तुम्ही तुळशीच्या पानांची देखील मदत घेऊ शकता. तुळशीचे पानं वाटून त्यात लिंबाचा रस मिसळून ही पेस्ट तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर लावा. यामुळे तुमच्या चेहऱ्याच्या सुरकुत्या आणि वांग दूर होतील, तसेच डार्क सर्कल देखील कमी होतील. नंबर 5, गाजर. गाजर सगळ्यात आधी किसून घ्या, त्यात मुलतानी माती घालून त्याची पेस्ट बनवून त्यात लिंबाचा रस मिक्स करा आणि 20 मिनिटं हे त्वचेवर लावून ठेवा. आठवड्यातून एकदा तुम्ही हा उपाय करू शकता, यामुळे तुमच्या चेहऱ्यावर ग्लो देखील येईल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.